सध्या समाज माध्यमांवर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. एका वसतिगृहातील काही मुली आणि तिथं काम करणाऱ्या कर्मचारी एका खोलीचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतात. त्या ठिकाणी प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे. कोणी दरवाजावर लाथा मारतंय तर कोणी टेबल मारून तो दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतंय, पण दरवाजा काही उघडत नाहीये. म्हणून वसतिगृहातील एक कर्मचारी दरवाजावर असणारी खिडकी तोडते आणि खिडकीतून आत जाऊन खोलीचा दरवाजा उघडते. तेव्हा समोर येतं एक भयान दृश्य. फासावर लटकलेली एक मुलगी, जिचं नाव आहे prakriti lamsal. prakriti ला तिचा प्रियकर आद्विक हा ब्लॅकमेल करायचा म्हणून तिने आत्महत्या केल्याचं सांगितलं जात आहे. पण फक्त त्यामुळेच तिने आत्महत्या केल्या नसल्याचा आरोप तिच्या मैत्रिणींचा आहे. त्यांनी या प्रकरणात विद्यापीठाला देखील दोषी ठरवले, तसंच 5 प्रश्न देखील उपस्थित केले. तर हे प्रश्न कोणते आहेत, प्रकरणाची समोर न आलेली बाजू कोणती आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 16 फेब्रुवारी रविवारच्या दिवशी Odisa चं स्वायत्त विद्यापीठ कलिंग इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नॉलॉजीत बीटेकच्या तृतीय वर्षात शिक्षण घेणारी नेपाळची विद्यार्थिनी prakriti lamsal ही बऱ्याच वेळेपासून तिच्या वसतिगृहाच्या खोलीतून बाहेर आलेली नव्हती. म्हणून तिच्या काही मित्रमैत्रिणींनी तिला फोन लावला, पण तिने फोन काही उचलला नाही. शेवटी काही मैत्रिणी जेव्हा तिला वसतिगृहाच्या खोलीत बोलवण्यासाठी गेल्या तेव्हा ती दरवाजा देखील उघडत नव्हती. तिच्या मैत्रिणींना काहीतरी विचित्र घडल्याचा संशय आला. त्यांनी वसतिगृहातल्या काही कर्मचाऱ्यांसह दरवाजा तोडला आणि जेव्हा prakriti ला फाशीवर लटकलेलं पाहिलं. तिच्या आत्महत्येनंतर विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांनी 17 फेब्रुवारीला निदर्शनं करण्यास सुरुवात केली. prakriti ही नेपाळची असल्यामुळे निदर्शनकर्ते विद्यार्थी मुख्यतः नेपाळचेच होते. जवळपास 500 नेपाळी विद्यार्थी हे विद्यापीठाच्या मेन गेटवरती जमले आणि त्यांनी विद्यापीठात येण्याचा रस्ता देखील बंद केला. विद्यार्थ्यांनी आरोप केलाय की बऱ्याच दिवसांपासून prakriti ही तणावात होती. ती आणि तिचा प्रियकर आद्विक श्रीवास्तव यांचे वाद सुरू होते. तो तिला वारंवार फोन करून शिवीगाळ करायचा, त्यामुळे तिने त्याच्याशी ब्रेकअप देखील केलेला होता. पण तरी देखील त्याचं तिला त्रास देणं हे सुरूच होतं. त्याच्याकडे तिचे काही खाजगी फोटोज होते. आद्विकने त्या फोटोजच्या आधारे तिला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केलेली होती. त्याने बळजबरीनं तिच्यावरती लैंगिक संबंध ठेवण्यासाठी दबाव आणला आणि त्याचा तणाव तिला आल्यामुळे तिने स्वतःचं जीवन संपवलं. आता याच दरम्यान तिची आणि आद्विकची एक फोन कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल झाली, ज्यात तो तिला विचित्र पद्धतीने शिव्या घालतोय आणि ती रडत रडत माफी मागते. तसंच विद्यार्थ्यांनी KIIT विद्यापीठावरती देखील मोठे गंभीर आरोप केले. त्यांच्या मते prakriti ने या प्रकरणी आपल्या विभागात आणि विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय संबंध कार्यालयात देखील तक्रार केलेली होती, पण तरी देखील विद्यापीठाने आद्विक विरोधात कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. विद्यापीठाने याला अंतर्गत प्रकरण म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला.
पण यावर बोलताना विद्यापीठातले रजिस्टर ज्ञानरंजन मोहंतींनी सांगितलंय की विद्यापीठाने prakriti आणि आद्विक मधील वाद मिटवण्याचा प्रयत्न करत त्याला समज देखील दिलेली होती, पण कोणतीही लेखी घेतली नाही. आता विद्यार्थ्यांचं हे निदर्शन जेव्हा विद्यापीठाच्या अंगलट येण्यास सुरुवात झाली तेव्हा विद्यापीठाने निदर्शनकर्त्यांना बळाचा वापर करत पांगवण्याचा देखील प्रयत्न केला. तसंच प्राध्यापिका मंजुषा पांडे आणि जयंती नाथ यांनी नेपाळी विद्यार्थ्यांना उद्देशून वादग्रस्त विधानं देखील केली, ज्यामध्ये त्या म्हणाल्यात, विद्यापीठाचे संस्थापक हे 40,000 विद्यार्थ्यांना मोफत जेवण देतात, त्यांच्या खर्चाची रक्कम ही नेपाळच्या राष्ट्रीय अर्थसंकल्पा इतकी आहे. तर 18 फेब्रुवारीला नेपाळी विद्यार्थ्यांना विद्यापीठ आणि वसतिगृह सोडण्याचे आदेश विद्यापीठ प्रशासनाकडून देण्यात आले होते, ज्यामुळे जवळपास हजारभर नेपाळी विद्यार्थी हे रस्त्यावर आले. आता प्राध्यापिकांचं असं वादग्रस्त विधान आणि त्यातही विद्यापीठाच्या वादग्रस्त निर्णयानंतर सर्व स्तरातून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आणि विद्यापीठानं दबावात येऊन एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केले, ज्यामध्ये नेपाळी विद्यार्थ्यांना पुन्हा विद्यापीठात बोलावलं गेले. शिवाय दोन्ही प्राध्यापिकांना निलंबित करून माफीही मागितली गेली. तसंच त्या प्राध्यापिकांनी देखील व्हिडिओ पोस्ट करत माफी सुद्धा मागितली. तर दुसऱ्या बाजूनं prakritiच्या आत्महत्येनंतर तिचा चुलत भाऊ सिद्धांत सिकदेल याने स्थानिक पोलीस स्थानकामध्ये दाखल केलेल्या तक्रारीच्या आधारावरती आद्विक श्रीवास्तवला भुवनेश्वर विमानतळावरून अटक देखील करण्यात आली. तो ओडिसा सोडून पळून जाणार होता असं पोलिसांचं म्हणणं आहे. शिवाय तो prakritiला त्रास देत होता असं देखील भुवनेश्वर पोलीस कमिशनर सुरेश देवदत्ता यांनी म्हटलंय. तर त्यानंतर 18 फेब्रुवारीला पहिल्यांदा prakritiच्या वडिलांनी मीडिया समोर येत प्रतिक्रिया देखील दिली आहे. त्यांनी स्थानिक पोलिसांवरती आणि प्रशासनावरती विश्वास देखील व्यक्त केलाय. आता आणखी एक बाब म्हणजे सर्व स्तरातून दबाव येत असताना शेवटी ओडिसा सरकार देखील आता जागं झालंय आणि त्यांनी तपास करण्यासाठी फॅक्ट फाइंडिंग समिती देखील स्थापन केली. पण या सगळ्यामध्ये विद्यार्थी असो किंवा समाज माध्यमांवरील लोक असो, सर्वांकडून काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे prakritiचा फाशीवर लटकलेला मृतदेह पोलिसांच्या ऐवजी वसतिगृहाच्या वॉर्डनने खाली का उतरवला? दुसरा प्रश्न म्हणजे prakritiच्या कुटुंबियांच्या परवानगीशिवाय विद्यापीठाने पोलिसांना परस्पर prakritiचं शवविच्छेदन करण्याची परवानगी का दिली? तिसरा प्रश्न म्हणजे prakriti विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय संबंध कार्यालयात तक्रार देण्यासाठी गेल्यानंतर विद्यापीठाने आद्विकवरती कोणतीही कारवाई का केली नाही? चौथा प्रश्न, विद्यापीठाने आद्विककडून लेखी का घेतली नाही? पाचवा प्रश्न, आद्विक श्रीवास्तव हा विद्यापीठातच मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा अभ्यास करत असल्यामुळं विद्यापीठ हे त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतंय का? तर यावर आता तुम्हाला काय वाटतंय? खरंच KIIT विद्यापीठ प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतंय का? prakritiच्या मृत्यूला आद्विकसह विद्यापीठ देखील जबाबदार आहे का? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.